धाराशिव येथे मनुस्मृती दहन दिनाचे औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन आणि वाईट गुणाचं दहन करण्याच्या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हाध्यक्ष विजयमाला सुरेश धावारे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थिस्मारकास पुष्पहार अर्पण करून सामूहिक त्रिशरण पंचशील घेण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक विजय अशोक बनसोडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार तालुका अध्यक्ष बाबासाहेब बनसोडे यांनी मानले. या कार्यक्रमास धाराशिव शहर व परिसरातील तमाम बौद्ध उपासक, उपासिका आणि परिवर्तनवादी नागरिक तसेच आंबेडकरी विचारांच्या विविध पक्ष संघटनाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. Jansanvad Samachar 24 news, मुख्य संपादक KD Salunke. धन्यवाद.